आणि आपल्यासोबत पोहरादेवीचे महंत सुनील महाराज आहे. काय सांगू शकाल, आज समर्थन आहे आपलंवालं आणि खरोखरच आपण त्या पक्षाचे सुद्धा आज चांगल्या सभा होत आहेत आणि नक्कीच विकास करतील का आणि या विकासाची व्याख्या काय राहील?
सर्वप्रथम ही पोहरादेवी ही मानोरा तालुक्यात येत असल्यामुळे, बंजारा समाजाची काशी असल्यामुळे मी महंत या नात्याने माननीय sanjay deshmukh साहेब यांना आशीर्वाद तर दिलेलाच आहे, पण तुमच्या माध्यमातून अजून परत आशीर्वाद देतो की माननीय sanjay deshmukh साहेब, माननीय अनिल राठोड साहेब, ययातीजी नाईक साहेब आणि सर्व वाशिम जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि जनतेच्या सहकार्याने, आशीर्वादाने 1.5 लाखाच्या वरून निवडून येतील. यापूर्वी ते राज्याचे क्रीडा राज्यमंत्री होते, त्यापूर्वी ते 2 टर्म आमदार होते. त्यांनी क्रीडामध्ये जी क्रांती केली, ते जो विकास केला, तेच विकास yavatmal washim Lok Sabha मतदारसंघामध्ये जे जनतेचे प्रश्न आहे, कास्तकाराचे प्रश्न आहे, नॅशनल लेवलचे जे प्रश्न आहे, ते निश्चितच सोडवण्यासाठी sanjay deshmukh प्रयत्न करतील.
वारंवार दिसून येते की आपल्याला yavatmal washimचं एक समाजाचं समीकरण जे आहे हा कल खूप मोठा आहे, तर बंजारा समाज यावेळेस कोणासोबत राहील, कारण पाटील विरुद्ध देशमुख असा संघर्ष लाभलेला आहे.
अगदी बरोबर आहे. बंजारा समाजाची काशी ही पोहरादेवी आहे आणि पोहरादेवीला संपूर्ण देशातील बंजारा बांधव मानतात आणि बंजारा पोहरादेवीचे जे आम्ही महंत आहोत त्या महंतांना बंजारा म्हणजे काशीमध्ये धार्मिक गादी म्हटल्या जाते आणि राजकीय गादी ही pusadला आहे. त्याच्यामुळे माननीय धार्मिक गादीचा मी 5 महंतापैकी एक महंत आहे. आमचे ज्येष्ठ बंधू माननीय अनिल भाऊ राठोडसुद्धा पोहरादेवीचे संत सेवालाल महाराजांचे 5व्या पिढीचे वंशज आहे. म्हणजे धार्मिक गादीचे 2 व्यक्ती, 2 महंत माननीय sanjay deshmukh साहेबासोबत आहे. आणि बंजारा समाजाची जी गादी आहे, जी वसंतराव नाईकांपासून 1953 पासून तर आजपर्यंत अबाधित आहे, ती गादी pusadला आहे, म्हणजे नाईक घराण्याकडे आहे. नाईक घराण्याचे माननीय ययातीजी नाईक साहेब असल्यामुळे बंजारा समाजाचं कल हे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या पाठीमागे, शिवसेनेच्या पाठीमागे असून या निवडणुकीमध्ये मशाल या चिन्हावर sanjay deshmukh साहेबांना बंजारा समाज निश्चितच मतदान देऊन प्रचंड बहुमताने निवडून आणतील.
आणि निश्चित.